गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने सर्वत्र हाहाकार माजवला आहे. पुण्यापासून तर अगदी सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सध्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. तर काही ठिकाणी नदी, नाले, ओढे दुथडी भरून देखील वाहत आहेत. अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती देखील निर्माण झाली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. पुढील काही तासात पुण्यात अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. त्याचप्रमाणे घाटमाथ्यावर देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर अनेक ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. काही राज्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा रेड अलर्ट देखील हवामान विभागानं जारी करण्यात आलाय. त्यात रायगड, रत्नागिरी, सातारा या जिल्ह्यांचा समावेश आहे. साताऱ्यातील घाट परिसरात देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पुढील काही तासात अनेक ठिकाणी तुरळक आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. यामुळे आता घराबाहेर कुणीही पडू नये असे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आले.